आपले जे केस असतात हे बारा महिने एकसारखे नसतात. प्रत्येक सीझनप्रमाणे त्याच्यामध्ये बदल होत असतो. आणि आता सध्या उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्याचे काही वेगळेच प्रॉब्लेम्स असतात. उन्हामुळे डोकं गरम होतं, डोकं दुखतं, hair fall होतो, स्क-, scalp जो असतो तो स्मेली होतो. आणि याच्यावर एक छान उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. तो कोणता उपाय आहे, काय केल्याने तुम्ही उन्हाळ्यातले केसांचे प्रॉब्लेम्स फेस करू शकाल, ते डील करू शकाल, केसांच्या समस्या दूर करू शकाल, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी Smita Nirale, तुमची hair care specialist. उन्हाळा म्हटलं की घाम आला, गरमी आली. कितीही ए सीमध्ये बसलं, कूलरमध्ये बसलं तरीसुद्धा उन्हाळा जाणवतोच आणि त्याचा परिणाम केसांवर होतच असतो. इनफॅक्ट ए सीचा केसांवर वेगळाच परिणाम होत असतो. पण बेसिकली उन्हाळा म्हटलं की केस गळायला लागतात, कारण डोक्यामध्ये खूप घाम येतो आणि scalp वर बिल्टअप होतो. घाम, धूळ माती, डेड सेल्स हे सगळं scalp वर जमा होतं आणि scalp क्लिअर स्वच्छ राहणं जरा डिफिकल्टच असतं. तो मेंटेन करणं जरा डिफिकल्ट असतं. मग तो कसा आपल्याला मेंटेन करता येईल आणि केसांचे जे उन्हाळ्यामध्ये स्पेशली प्रॉब्लेम्स होतात, hair fall होणं, dandruff होणं, खाज येणं आणि त्यामुळे केसांची वाढ न होणं, हे सगळं कसं आपल्याला दूर करता येईल, ह्याच्यावर आपल्याला काय सोपा उपाय घरच्या घरी करता येईल हे मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. एक अगदी सोपा, आपल्याच घरात नेहमी अवेलेबल असणारा पदार्थ वापरून केसांची काळजी कशी घेता येईल हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि तो जो पदार्थ आहे आपल्या किचनमध्येच अवेलेबल, आपल्या किचनमध्येच अवेलेबल असतो आणि तो कसा वापरायचा, त्याचे काय फायदे आहेत, प्लस एक स्पेशल टिपसुद्धा देणार आहे की ज्यामुळे जी टिप तुम्हाला समजली तर त्याचे जे काही डिसॲडव्हान्टेज आहेत ते तुम्ही टाळू शकाल. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तो कुठला पदार्थ आहे ही तुम्हाला आता क्युरिओसिटी निर्माण झाली असेल. उन्हाळ्यामध्ये केसांना एक जी गोष्ट लावायची आहे केसांचे कुठलेही प्रॉब्लेम्स दूर करण्यासाठी, ती आहे दही. दही उन्हाळ्यात स्पेशली सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं. शरीराची उष्णता कमी करण्यासाठी आपण दही खातो, ताक पितो आणि हे करायलाच पाहिजे. याच्यासोबत हेच दही जर केसांना लावलं, scalp ला लावलं तर त्याचे बेनिफिट्स आपल्याला डबल मिळतात. दही जे असतं याच्यामध्ये प्रोटीन्स असतात आणि ते केसांच्या nourishment साठी खूप बेनिफिशियल असतं. प्लस दही केसांना हायड्रेट करत असतं आणि त्यामुळे केसांचा रुक्षपणा, ड्रायनेस कमी होतो. आणि जेव्हा दही आपण scalp ला लावतो तेव्हा scalp क्लीन होतो, क्लिअर होतो.
कारण दही हे थोडंसं ॲसिडिक असतं, त्याच्यात लॅक्टिक ॲसिड असतं, त्याचा फायदा होतो scalp क्लिअर होण्यासाठी. त्यामुळे scalp वर जे काय बिल्टअप असतं किंवा dandruff असतो किंवा डेड सेल्स असतात हे क्लिअर होतात. scalp स्वच्छ क्लिअर होतो, तो ब्रीथ करायला लागतो आणि नरिशसुद्धा होतो. त्यामुळे hair fall आणि केस न वाढणं यासारखे प्रॉब्लेम्स दूर होतात. केसांना दह्याचे खूपच वेगळे वेगळे बेनिफिट्स होतात. scalp ला आणि केसांना दही लावल्यामुळे केसांचा आणि scalp चा पीएच सुद्धा मेंटेन राहतो, जो खूप महत्त्वाचा आहे हेअर ग्रोथसाठी आणि चांगल्या केसांसाठी. तर दह्याचे हे असे अनेक फायदे आहेत. मग हे दही लावायचं कसं? अगदी सोपं आहे. तुमच्या केसांची ग्रोथ किती आहे, लेंथ किती आहे याच्या अकॉर्डिंग थोडंसं दही घ्या आणि ते चांगलं फेटून घ्या, एकसारखं फेटून घ्या आणि ते मग पार्टिशन करून scalp ला लावा आणि केसांना सुद्धा लावा आणि हलका हलका थोडासा मसाज करा. आणि हे असंच वीस ते तीस मिनिटं केसांना केसांवर राहू द्या, scalp वर राहू द्या. तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटत असेल तर एक शॉवर कॅप तुम्ही लावू शकता, कारण ते थोडंसं ड्रिप होतं, काही जणांना ते आवडत नाही. तर बेटर आहे की तुम्ही एक शॉवर कॅप लावा, मग तुम्ही कम्फर्टेबली ते अर्धा तास ठेवू शकाल. आणि मग नंतर नॉर्मली ते धुवून घ्या. केस आणि scalp पाण्याने धुवून घ्या, कोमट पाण्याने धुवून घ्या आणि नंतर नेहमीसारखा शॅम्पू करा. असं केल्याने तुमचे जे केसांचे प्रॉब्लेम्स आहेत, स्पेशली उन्हाळ्यामध्ये जे केसांचे प्रॉब्लेम्स होतात हे दूर व्हायला लागतील. scalp स्वच्छ होईल, क्लिअर होईल, नरिश होईल आणि केसांचं टेक्स्चरसुद्धा याच्यामुळे इम्प्रूव्ह होईल. scalp स्वच्छ आणि नरिश झाल्यामुळे hair growth व्हायला लागेल, dandruff, इचिंगसारखे प्रॉब्लेम्स दूर होतील आणि एकूणच केसांचे सगळेच प्रॉब्लेम्स याच्यामुळे दूर होणार आहेत. हे आता किती वेळा लावायचं असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. आता दह्याचे एवढे सगळे फायदे तुम्हाला समजलेत आणि ते कसं लावायचं, अगदी सोप्या पद्धतीने कसं लावायचं हे पण तुम्हाला समजलं, तर तुम्ही नक्कीच एकदा तरी ते लावून पाहाल. जेव्हा तुम्ही एकदा ते लावाल तेव्हा तुम्हाला त्याचे फायदे नक्कीच दिसतील आणि फायदे दिसल्यावर आपल्याला असं वाटतं की आपण हे रिपीट करावं, पुन्हा पुन्हा रिपीट करावं. पण इथे एक महत्त्वाची टिप मी तुम्हाला सांगणार आहे. दह्याचा ओव्हर यूज करू नका, दही खूप जास्त वापरू नका आणि खूप जास्त वेळेला सुद्धा वापरू नका. याचं कारण म्हणजे दह्यामध्ये खूप प्रोटीन्स असतात आणि हेवी प्रोटीन्स जेव्हा केसांना मिळतात, जरुरीपेक्षा जास्त प्रोटीन्स जेव्हा केसांना मिळतात तेव्हा केस स्टिफ होऊ शकतात, कडक होऊ शकतात आणि तुम्हाला जे मौसूद केस हवे आहेत मग तिथे प्रॉब्लेम येईल. म्हणून दही हे जास्त वेळेला आणि जास्त क्वांटिटीमध्ये केसांना लावू नका, जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढंच लावा.
हे दही सुरुवातीला तुम्ही आठवड्यातून एकदा लावू शकता. आठवड्यातून एकदा लावून बघा. आता हे डिपेंड करतं तुमची केसांची आज क्वालिटी काय आहे. खूप जास्त डॅमेज असेल तर हे काही आठवडे तुम्ही रिपीट करा. पण तुमचे केस जास्त ड्राय नसतील, जास्त डॅमेज नसेल, जास्त काही तुम्हाला केसांचा प्रॉब्लेम नसेल तर हे दोन तीन आठवडे वापरा आणि मग थोडा ब्रेक घ्या. नंतर जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता गरज आहे दही लावायची तेव्हा पुन्हा तुम्ही हे सुरू करू शकता. आणखी इथे महत्त्वाची टिप जी आहे दही केसांना लावण्यासाठी महत्त्वाची टिप जी आहे ही दुसरी टिप आहे. पहिली टिप आहे ओव्हर यूज करू नका दह्याचा, आणि दुसरी टिप आहे केसांना जे दही लावलेलं आहे हे पूर्णपणे रिन्स करा. ते दही केसामध्ये राहिलं नाही पाहिजे. ते दही केसामध्ये राहिलं तर पुन्हा केसांचं टेक्स्चर बिघडणार आहे. तुम्हाला जे मऊसूत सुंदर केस हवे आहेत ते मिळणार नाही. केस कुठेतरी कडक व्हायला लागतील, ते लिंब दिसायला लागतील. आणि म्हणून केसांना जे तुम्ही दही लावा ह्याची क्वांटिटी, याची फ्रिक्वेन्सी चेक करा आणि मेक शुअर की ते पूर्ण दही तुमच्या केसातून निघून जात आहे. या दोन गोष्टी लक्षात ठेवा. आणि आता उन्हाळा आहे तर आठवड्यातनं निदान एकदा तरी हा हे दही तुम्ही केसांना लावा आणि तुमचा काय एक्सपिरियन्स आहे हा कमेंटमध्ये नक्की शेअर करा. सुंदर केसांसाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात: internal diet, internal nourishment, external application आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची डेली hair care. जी डेली hair care करावी लागते ही खूप महत्त्वाची आहे, कारण तुम्ही कितीही गोष्टींचं ॲप्लिकेशन केलं पण डेली hair care जी असते ही बरोबर नसेल, तिथे काही मिस्टेक्स होत असतील तर केसांना नुकसान होतं आणि मग लावलेल्या प्रॉडक्टचा म्हणावा तसा फायदा होत नाही, तरीसुद्धा केसांचे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. मग डेली hair care कशी केली पाहिजे हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे का? याच्यासाठी मी एक स्पेशल कोर्स बनवला आहे. सेवन स्टेप्समध्ये तुम्ही डे टू डे केसांची काळजी कशी घेऊ शकता आणि या हा ऑनलाईन कोर्स आहे, व्हिडिओ कोर्स आहे. ह्याच्यामध्ये सात स्टेप्समध्ये केसांची कशी काळजी घ्यायची हे मी एक्सप्लेन केलं आहे. हा व्हिडिओ कोर्स ऑफकोर्स हिंदीमध्ये आहे, कारण सगळ्यांना याचा बेनिफिट मिळावा म्हणून हा हिंदीमध्ये आहे, सिम्पल हिंदी आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला तीन माझे सपोर्ट कॉल्स मिळतात. सपोर्ट कॉल म्हणजे तीन वेळेला आपण फेस टू फेस झूमवर भेटतो आणि तुमचे काय प्रश्न असतील, तुमच्या काही समस्या असतील तर त्याचं मी उत्तर देईन. तुमच्या त्या जे काय क्वेश्चन्स असतील त्याला मी उत्तर देईन आणि केसांची कशी काळजी घ्यायची हे तुम्हाला समजेल. तुम्ही योग्य पद्धतीने केसांची काळजी घेऊ शकाल आणि मग सुंदर चांगले लांबसडक केस तुम्ही मिळवू शकाल.
हा जो कोर्स आहे हा जसं मी म्हटलं ऑनलाईन कोर्स आहे आणि याची ॲक्च्युअल फीस ट्रिपल नाईन आहे, नाईन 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 रुपीज आहे. पण आता सध्या काही दिवस डिस्काउंट आहे याच्यावर. याची फीस फक्त टू ट्रिपल नाईन, दोनशे नव्याण्णव रुपये आहे सध्या. तर लवकरच तुम्ही ही अपॉर्च्युनिटी घ्या, हा डिस्काउंट जो आहे याचा बेनिफिट घ्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून हा कोर्स तुम्ही ॲक्सेस करू शकता. आणि जेव्हा हा कोर्स तुम्ही ॲक्सेस कराल, हा प्रॅक्टिस कराल, तेव्हा नंतर मी पर्सनली तुमच्याबरोबर झूमवर भेटेन. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या हेअरकेअरच्या व्हिडिओचा तुम्हाला वेळेवर नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या hair care व्हिडिओमध्ये. Thank you.